शुभ दीपावली. शिवना ग्रामपंचायत तर्फे सर्व ग्रामस्थांना दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा. प्रकाशाचा हा उत्सव आपल्या जीवनात सुख, समृद्धी, आनंद आणि नव्या आशा घेऊन येवो, हीच शुभेच्छा. शुभेच्छुक: सरपंच डॉक्टर सलमान खान सिकंदर खान पठाण, ग्रामसेवक अधिकारी रवींद्र गौतम गंगावणे, सन्माननीय सदस्य विनायक विश्वनाथ काटकर, सादिया बेगम राजी, किरण सुपादू दहितकर, मधुकर किसनराव काळे, शोभाबाई दादाराव काळे, शामराव राणूबा काटे, सुनीता गणेश राऊत, अरुणा तेजराव काळे, जयश्री पंकज नेमाडे, कुरेशी अजीम मोहम्मद शरीफ, जिजाबाई वामन जगताप, कुरेशी फैमादाबी रियाज, गणेश रघुनाथ सपकाळ, मोहम्मद फरजीन इरफान, शेख फरजाना कौसर सलीम आणि ग्रामपंचायत कर्मचारी अमोल आनंदा काळे, मतीन हसन शेख, सचिन तुलसीराम आंबेकर, गजानन काशीनाथ काळे, शफीक रशीद खा पिंजारी, उस्मान खान मोहम्मद खान. सहसंपादक सलीम कुरेशी. बातम्या आणि जाहिरातीसाठी संपर्क करा.